धरण विरोधी समितीने निम्न पैनगंगा प्रकल्पाचे सुरू असलेले काम बंद पाडले. बुडीत क्षेत्रातील शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा, प्रशासनाला दिला इशारा. निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम दिनांक सात मे रोजी पाटबंधारे विभागाने सुरू केल्याची माहिती मिळताच बुडीत क्षेत्रातील शेतकरी आणि धरण विरोधी कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप उसळला. या पार्श्वभूमीवर आठ मे रोजी निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाडाच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसह खंबाळा येथे धडक दिली आणि सुरू असलेले धरणाचे काम बंद पाडले. काम सुरू झाल्याची बातमी समजताच दुसऱ्याच दिवशी सकाळी दहा वाजता संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली धरण रेषेवरील काम रोखण्यात आले. यावेळी शेकडो शेतकरी कार्यकर्ते आक्रमक पवित्रा घेऊन उपस्थित होते. या आंदोलनात निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख मुबारक तंवर, संघटक सचिव प्रल्हादराव गावडे सर, बंडू नाईक, विजय पाटील राऊत, विजय समगीर, बंटी पाटील जोमदे, निलेश कुमरे, माणिक कोवे, गुलाब मेश्राम, विजय पाझारे, गजानन डाखोरे, जयराम मिश्रा, विठ्ठलराव अडकिने, विलास गावंडे, उत्तमराव भेंडे, अतुल वानखडे, पंजाबराव जगताप, विष्णू गावंडे, बंडू कुळसंगे, रवी भोंगाडे, सुभाष मिरासे, प्रमोद जगताप, रितेश राऊत, कैलास देशमुख, संतोष बोटरे आदींसह शेकडो धरण विरोधी कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. यावेळी पाटबंधारे विभागाचे अभियंता पवार, मांडवी पोलीस स्टेशनचे ठाणेदार शेख, माहूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार मुळे तसेच मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या आक्रोशामुळे प्रशासनासमोर तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती. प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, आपकी आवाज.
चार दिन के बाद आएंगे, तुम भी आएंगे, हम भी आएंगे.
कल और आने का क्या हमने ये करके ये काम करने का क्या हमने?
ये कितने दिन करेंगे हम? क्या देखो हम ये कोर्टाचा निकाल हा लिहून द्या लेखी.
लेखी द्या आणि कोर्टात जाते ते लिहून द्या लेखी.
नाही तर तसं द्या. आमच्या साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबाचा किंवा जलसंपदा मंत्र्याचा फोन आला होता, फोनवरून
सरकार तयार कोणी अडवत नाही, त्याची परमिशन घ्यायची गरज नाही.
नाही का?
काम करा असं तसंही
काम करण्याचे आदेश दिले, ते
करूनही द्यायची
लिहून दिलं तर चालते, काही चालते.
लिहून द्या. आम्हाला कोर्टात ते मागत आहे, वकील दोन्ही गोष्टी मागत आहे, दोन पैकी एक द्या.
एवढं मोठं काय करायचं यायला?
पहिले बंद करून टाका मग होईल.
नाही, बंद तर झालं, बंद करून आलो ना,
बंद झालं ते काय आणून गाडी इकडे
पण ते डबल चालू
गाडी आणली
केली नव्हती.
करायला तर पुन्हा
नाही.
आणि पुढच्या वेळेस जर असा
आता का आपण रोज रोज हेच काम करावं का?
आपण गेलं काम की
चार
प्रसंग आला
ते
चार दिवसानं डबल चालू करायला पुन्हा
तर तुमचे एसी
नाही, आता रॉकेल पेट्रोल घेऊन यायचं
ये म्हणाल त्यांनी आपल्याला.
एसी इथं हजर ठेवा, त्याच्यासोबत आम्ही चर्चा करतो ना.
ना, पेटून द्यायचं, काही थांबायचं नाही.
आणि त्यांना म्हणा त्या कमिटी संग बैठक घ्या ना म्हणा, मुख्यमंत्री आमच्या संग बैठक घेते आणि तुम्ही काय करता?
एसी ठेवा.
इथून आम्हाला घोडे पळवता तुमचे.
मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झाले का तुम्ही?
What is this? हे असं नाही आहे. अहो, ही गुंडगिरी आहे. सरकारी कपडे घालून तुम्ही आमच्या संग गुंडगिरी करायला लागलेला आहे. बिना कायदा काय काम करणं म्हणजे गुंडगिरी आहे की नाही? मी जरी कायदा मोडला तर गुंडगिरी म्हणून तुम्ही टाकता त्याच्यात.
फक्त तुम्ही कायद्याच्या चाकोरीत आमच्यासोबत गुंडागिरी करताय.
तुम्ही ठरवा, अतिरेकी आम्ही आहो की अतिरेकी तुम्ही?
शंभर लोक जे एकशे दहा दिले, तीनशे लोक आले, ते लिहिले होते आमचे अटक करायला लिहिलं.
अटक करायले एकशे दहाच घेतले तुम्ही.
आम्ही आम्ही गलती न करायला.
हा, सातशे लोक आले, आम्ही आम्हाला अटक करा म्हणून तिथे किनवटला. मग हात जोडून आम्हाला म्हणे इतक्या लोकांची कुठं अरेंजमेंट करायची, तुम्हीच द्यावा शंभर एक लोक म्हणजे हात.
घेतले नाही तुम्ही.
आणि ते शंभर लोक गेले, अजून केस उभी नाही करू शकले तुम्ही. फक्त तारखाच्या नोटिसा पाठवता आणि मग ते आम्ही नाही गेलो. आम्ही म्हणलं पण तुमच्या धमक असेल तर आम्हाला पकडून न्या.
नाही, आपलं तुमचं काही दुश्मनी नाही साहेब. आम्ही पिढ्याने पिढ्या या गावात या भागात आम्ही वसलेले लोक आहोत.
आम्ही चुकीनं करायला लागलो.
आमचे बाप दादाचे हाडं या भागात गाडले गेलेले आहे. आम्हाला आमच्या पद्धतीप्रमाणे जर होत असेल, सरकार बोलत असेल तर आम्ही त्यांच्याशी बोलू,
हो, आमचं पोट आहे ना याच्यावर. तुमचा एक दिवसाचा पगार जरी कटला तुम्ही किती चळवळी करता सांगा ना मला.
आम्ही त्यांच्याशी बोलू ना. वरिष्ठ काय येत नाही आमच्यासोबत बोलायला? आम्ही काय अतिरेकी आहो, नक्षलवादी आहो, आतंकवादी आहो, काय आहो आम्ही?
आमचा
शेवटी वरिष्ठ काय येत नाही? अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आम्हाला भेटीला बोलवते आणि तुमचा एसी आम्हाला भेटीला येत नाही.
आम्ही आम्ही चुकीनं करायला का?
एवढा मोठा झाला का तो एसी? असं नाही ना, आम्ही रिस्पेक्ट देतो म्हणून तुम्ही हे नाही समजायचं. जिल्हा परिषदचं पद आम्ही भोगलं, शासकीय वाहनात राहिलो, शासकीय बंगल्यात राहिलो, सगळं आम्हाला कळते आहे कोण किती पाण्यात आहे आणि
चार पो
पुन्हा हे रे- लेखी पण आहे महे- महेंद्र आपल्या देवेंद्र फडणवीसचं ते मीटिंगमध्ये घडलेलं.
कशासाठी अट्टाहास केला जात आहे. नाही माझं हे
चार पोलीस स्टेशनचे मधले लोक आहे साहेब, पवार साहेब, चार पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जे शंभर लोक एकशे
आहे ते सरबत हा, ऑपरेशन झालं तेव्हा जरासं.
हे खूप आहे सर, याचे रेकॉर्ड
दहा लोक घेतले, एकही गुन्हा नाही ना हो कोणता. एकशे सातचा एकशे सातचा गुन्हा नाही त्या लोकांवर.
खूप आहे सर. आम्ही सगळे पुरावे दाखवतो यांना. या कलेक्टरनं लिहिलं आहे, जिल्हा- यवतमाळ कलेक्टरनं, याची पूर्तता करा.
आणि त्या लोकांवर बावन्न कलमाचा आले.
हे अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामसभेच्या ठरावाशिवाय पुढे सरकता येत नाही.
आम्ही कायद्याने चालायला लागलो, तुम्ही बेकायदेशीर चालायला लागले.
हे कलेक्टरनं लिहिलं आहे तरी ऐकत नाही हो.
हा.
इथे क्लिअर लिहिलं आहे, तीन नंबर वाचा तुम्ही.
जाऊ दे, टेंट आला घ्या.
हे कायद्यात कायद्यात ते भूसंपादन आहे.
हा, लिहा का पाणी नाही.
हा चंपत भाऊ.
अं,